नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नागपंचमी विशेष भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. धरतीने हिरवा हिरवा शालू नेसला, युवतीने फांद्यावरी झोका बांधला. धरतीने हिरवा हिरवा शालू नेसला, युवतीने फांद्यावरी झोका बांधला. झोक्यावरी गाणी गात नारी रंगल्या. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. मेहंदीचा लाल रंग हाती रंगला, स्वाराने जरी काठी शालू घेतला. मेहंदीचा लाल रंग हाती रंगला, स्वाराने जरी काठी शालू घेतला. नागपूजेसाठी रमणी पाहा चालल्या. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. टिपऱ्या ताल धरुनी फेर हा धरू, साध देती पायी पैंजनाचे घुंगरू. टिपऱ्या ताल धरुनी फेर हा धरू, साध देती पायी पैंजनाचे घुंगरू. दूर बासरीचा सूर कोणी घुमविला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्यावनी जाऊया चला. मी उभी अशी इथे दूर राहते, भाऊराया बहीण तुझी वाट पाहते. मी उभी अशी इथे दूर राहते, भाऊराया बहीण तुझी वाट पाहते. डोळे धुवून दूध लाह्या देईन तुला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्या वनी जाऊया चला. नागपंचमीचा सण आज हो आला, या सख्यानो हिरव्या वनी जाऊया चला. या सख्यानो हिरव्या वनी जाऊया चला. नागपंचमीचा सण. धन्यवाद.